नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. दिवसाची सुरुवात महिलांनी कशी करावी, महिलांनी दिवसभर काय करावे, महिलांनी काय केल्याने घरात प्रसन्नता येईल आणि कोणत्या कामाने घरात सुख समृद्धी, ऐश्वर, शांतता, आरोग्य नांदेल, लक्ष्मी प्राप्त होईल, अखंड लक्ष्मीचा वास होईल, अशाच कामांबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे कामं घराच्या लक्ष्मीने, घराच्या महिलेने केले आणि या रीतीने केले, या पद्धतीने केले तर घराला लाभ होतो आणि या कामांमुळे, अशा वागल्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि घरात लक्ष्मीचा वास होतो, घरात लक्ष्मीचा प्रवेश होतो. तर हा व्हिडिओ महिलांनी अवश्य संपूर्ण बघायचा आहे. मित्रांनो, महिलांनी सकाळी लवकर उठावे, लेट किंवा उशिरापर्यंत झोपून राहू नये. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी अंघोळ करावी, जे नित्यनियमाचे कामं असतील ते करून अंघोळ करावी आणि त्यानंतर सगळ्यात आधी अंघोळ झाल्यानंतर मुख्य दरवाजा उघडावा. मुख्य दरवाजा उघडल्यानंतर आपल्या उंबरठ्यावर, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर पाणी शिंपडावे. हातामध्ये पाणी घेऊन थोडे पाणी शिंपडावे आणि थोडं बाहेर पायरीवर, ओट्यावर जो पोर्च असेल तिथे थोडं पाणी शिंपडावे. त्यानंतर देवपूजा करावी. देवपूजा झाल्यानंतर एक तांब्याभर पाणी घेऊन सूर्याला अर्घ्य द्यावं. अर्घ्य देऊन झाल्यानंतर आपल्या घराचा जो उंबरठा आहे त्याचे पूजन करायचे, त्याला स्वच्छ धुवायचे, पुसायचे आणि त्यावर कुंकुवाने स्वस्तिक काढायचे किंवा लक्ष्मीचे पावलं असतील तर त्यांचे पूजन करायचे. हे झाल्यानंतर तुळशीची पूजा करायची. तुळशीमध्ये जल अर्पित करायचं, अगरबत्ती लावायचा आणि त्यानंतरच हे सगळं झाल्यानंतरच आपण स्वयंपाकघरात प्रवेश करायचा आणि मगच स्वयंपाक करा, चहा करा, नाश्ता करा, जे करायचे ते, पण हे कामं करूनच. आणि नित्य रोज हे कामं दिवसाचे तुम्ही करायलाच पाहिजे. यानेच घरात प्रसन्नता राहते, लक्ष्मी प्रसन्न राहते. आणि त्यानंतर संध्याकाळ होण्याआधीच आपल्या घरातला केर कचरा काढून घ्यावा. संध्याकाळ झाल्यानंतर केर कचरा काढू नये. त्यानंतर संध्याकाळी दरवाजे खिडक्या उघड्या कराव्यात, लाईट लावावेत. देवपूजेच्या वेळी म्हणजे 6:30-7 वाजेच्या दरम्यान देवपूजा करावी, तुळशीकडे दिवा लावावा आणि मगच संध्याकाळी सुद्धा हे एवढं कामं झाल्यानंतरच तुम्ही स्वयंपाकघरात प्रवेश करून स्वयंपाक करावा. आणि 2 वेळेस दुपारी आणि संध्याकाळी म्हणजे रात्री देवांना नैवेद्य अवश्य दाखवावा. खास करून घराची जी मुख्य महिला असते, घराची जी लक्ष्मी असते, तिने हे कामं केले तर घरात लक्ष्मीचा प्रवेश होतो, लक्ष्मी प्रसन्न राहते आणि मग घरात कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही, जर आपण फक्त हे एवढे कामं केले, नियम बनवून केले तर. मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.